नाही, आम्ही पाहतोय धर्मानं मानत नसन, जातीनं मानत नसन, पैशानं मानत नसेल तर तलवारीनं मानणार. तर म्हणजे आता याच्यानंतर तुम्हाला काही बोललं आहे तर घरातून उचलून नेणार तुम्हाला भाजपवाले. तो वाल्मिक कराड कोणं पैदा केला? तो घयाळ जो आहे कोणं पैदा केला? यांनीच केला आहे. काय होतं त्यांचं? काय होणार आहे? काही होत नाही, मी सांगतोय बिलकुल. हे सगळे ना, हे अधिकारी यांना सगळे हे लाचार झालेले आहे. यांना पहिले लात तुडवलं पाहिजे. हे घटनेनुसार, कायद्यानुसार कधीच कारवाई करत नाही. एक फोन गेला का ते होत्याचं नव्हतं करतं, नव्हत्याचं होतं करत आहे. म्हणजे सरळ SPला एवढे दबाव असतं मुख्यमंत्र्याचे का एखाद्या त्यांच्या कार्यकर्त्यावर चुकीच्या पद्धतीनं वागला तरी त्याच्यावर कारवाई होऊ नये याच्यासाठी धावपळ असतं सगळी. म्हणजे ते पहिले मोघल कसे करायचे, कहा भी जाएंगे तो हमारे शिवाय कुछ नाही. भाजपा म्हणून तेच होईल या देशामध्ये व्यवस्थित गारत. मी सांगतो ना, हे भाजपच्या कार्यकर्त्याला महागात पडणार आहे. मूळ भाजपचा कार्यकर्ता ज्यांना अंगावर गुन्हे दाखल केले, आयुष्य गेले, तो कुठं दिसतं सत्तेत दाखवा ना मला. तो कुठंच दिसत नाही. तस्करीमध्ये नवीन आलेला इकडला घेतलाय उसना. ते काय म्हणतंय, हां वाळूमध्ये कोण चांगला आहे, राजकारणाकडे बच्चू कडू चांगला आहे, तर घे त्याला पक्षात. वाळूमध्ये कोणाची तस्करी चांगली आहे, हां कोल्हापूरमध्ये हा वाळू चांगला आहे, याची गुण, हा त्याला पक्षात घे, त्याला बळ दे, त्याला पैसे कमावू दे, त्याच्यातले आपल्याला घेऊ दे. हे सरळ असंच प्रकार चालू आहे.